Ambernath इथल्या ब्राईटनेस फाउंडेशननं कैलासनगर इथल्या हिंदू स्मशानभूमीला स्टीलची तिरडी देणगी स्वरूपात दिली आहे. शहरातील गोरगरीब नागरिकांना आपल्या कुटुंबातली व्यक्ती गमावल्यानंतर अंत्यसंस्कारासाठी मोठा आर्थिक भार उचलावा लागतो. यामध्ये 3 ते 3,500 रुपयांची अंत्यविधीची किट खरेदी करावी लागते. यामध्ये सर्वात जास्त खर्च हा तिरडीचा असतो. त्यामुळं गोरगरिबांना सोयीचं ठरावं यासाठी ही तिरडी उपयोगात येईल असं मत संस्थेचे सचिव प्रमोद बोऱ्हाडे यांनी व्यक्त केलंय. बांबूपासून तयार करण्यात येणाऱ्या तिरडीऐवजी संस्थेनं दिलेल्या स्टीलच्या तिरडीचा वापर नागरिकांनी करावा, जेणेकरून पर्यावरणाचा देखील समतोल राखण्यास मदत होईल, शिवाय आर्थिक भार देखील कमी होईल असं आवाहन ब्राईटनेस फाउंडेशननं केलंय. ब्राईटनेस फाउंडेशननं कैलासनगर इथल्या हिंदू स्मशानभूमीत 2 स्टीलच्या तिरड्या देणगी स्वरूपात दिल्या असून नागरिकांसाठी त्या मोफत असणार आहेत. पारंपरिक बांबूच्या तिरडीऐवजी नागरिकांनी अंत्यसंस्कारावेळी या तिरडीचा वापर करावा असं आवाहन संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी केलंय. यावेळी संस्थेचे सचिव प्रमोद बोराडे, उपसचिव नितेश इंगोले, पालिका स्वच्छता निरीक्षक जयंत कल्याणकर, खजिनदार मयूर भालेराव, सदस्य समीर सावंत, सुनील आवारी, हेमंत धांडे, विनय मिश्रा आणि इतर सदस्य उपस्थित होते.
आज पितृपक्षाचा पहिला दिवस. ब्राईटनेस फाउंडेशनतर्फे आम्ही हा एक उपक्रम आणलेला आहे. आम्ही एक स्टीलची तिरडी बनवलेली आहे. याच्यामधलं दोन उद्देश आम्हाला साध्य करायला, एक पर्यावरणपूरक, कारण लाकडाची तिरडी आपण वापरतो, त्याच्यानंतर त्याचा काही उपयोग होत नाही, ते नुकसान आहे पर्यावरणाला. दुसरं म्हणजे आज ही स्टीलची रियुजेबल आहे. आज तुम्ही जर समजा एखादा माणूस मृत्युमुखी पडला तर 3,000 ते 3,500 किट घ्यावे लागते आणि त्यातलं फक्त 500-600 सामान असतं, बाकी तिरडीचाच खर्च असतो. जर आपण ही तिरडी इथं स्मशानभूमीत ठेवणारे फ्रीमध्ये लोकांनी वापरायची, लोकांचे जवळ 2,000 ते 2,500 रुपये वाचतील या माध्यमातून. आज प्रत्येक ठिकाणचं मरण वेगळं आहे. आज मुंबईला माणूस मेला तर तो फ्रीमध्ये त्याचं होतं, ठाण्याला मेला तर 1,800 रुपये लागतात, कल्याण डोंबिवली 2,500, तेच Ambernath ला तर 10,000 ते 12,000 रुपये लागतात. तर तो खर्च आम्हाला कमीत कमी करायचा आहे. म्हणजे काही काही लोकांकडे बऱ्याच वेळा आम्ही बघतो, आमच्यासारख्या मृत्युमुखी पडतात तर त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी सुद्धा लोकांना कलेक्शन करावं लागतं. तर हा खर्च एक कमी करण्याच्या असे दोन उद्देशातनं आम्ही हे ब्राईटनेस फाउंडेशनच्या माध्यमातून हा उपक्रम केलेला आहे. आणि याचा मला आम्ही लोकांना आवाहन करतो का तुम्ही काळानुसार बदललं पाहिजे. आज माझ्या गावामध्ये 7 ते 8 वर्षापासून ह्या अशा प्रकारचे तिरडी आहे आणि ते वापरतात. ग्रामीण भागातले लोक जर समजा ज्या ठिकाणी लाकडाची कमी नाही तिथं ते लोकं वापरतात, ते मुंबईसारख्या ठिकाणी लोकांनी वापरली पाहिजे. तर माझं लोकांना हेच यातनं आव्हान आहे का पर्यावरणाच्या दृष्टीने तुम्ही विचार करून याचा उपयोग करा.
मी ब्राईट फाउंडेशनचा आभार व्यक्त करतो की त्यांनी इतका चांगला उपक्रम घेतलेला आहे व पर्यावरणपूरक तिरडी असे हे केले की जे करून मीन्स पोल्युशन वगैरे होणार नाही, वेस्टेज वगैरे काय नाही आणि ही रियूज केली जाऊ शकते. स्टीलची बनवलेली आहे आणि ती पण निशुल्क पूर्ण नागरिकांसाठी वापरणे. तर ह्याकरता मी त्यांनी कैलाशनगर शमशानभूमी करता दोन टिरड्या दिलेल्या आहेत, त्याकरता त्यांचं धन्यवाद व्यक्त Ambernath नगर परिषदतर्फे.